नमस्कार महाराष्ट्र, संभाजीनगर जिल्ह्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे. वैजापूर तालुक्यातील कोली या गावांमध्ये परमपूज्य हनुमंतानगिरी महाराज बाबाजी यांच्या 28व्या पुण्यतिथीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये ज्ञानेश्वरी पारायण सोहळा देखील आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमासाठी गावातील तसेच इतर गावातील भाविकांनी मोठी गर्दी केल्याचे चित्र पाहायला मिळाले. या हरिनाम सप्ताहामध्ये दररोज संध्याकाळी कीर्तनाचा कार्यक्रम होतो. तसेच कीर्तन झाल्यानंतर महाप्रसादाचे आयोजन गावकऱ्यांमार्फत करण्यात येते. या महाप्रसादासाठी मोठ्या प्रमाणात भाविक जमा होऊन या कीर्तनाचा व महाप्रसादाचा आनंद घेताना पाहायला मिळतात. या कार्यक्रमासाठी दररोज मोठ्या प्रमाणात पुरुषांची तसेच महिलांची आणि मुलांची देखील मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून येते. Bureau report, Raju Ambekar, Vaijapur.
राहते, पण 100 माणसामध्ये एखादा माणूस शूर राहतो. शतेषु जायते शूरा. शास्त्र म्हणलं सहस्रेषुच पंडिता. 1000 माणसामध्ये एखादा माणूस पंडित म्हणजे विद्वान, बुद्धिमान असतो. तिसरी गोष्ट आहे वक्ता दस सहस्रेषु. हजारात एखादा ज्ञानी, बुद्धिमान, विद्वान, शंभरात एखादा शूर आणि 10,000 माणसामध्ये एखादा माणूस काय असतो? वक्ता असतो. वक्ता म्हणजे योग्य विषयाला योग्य वेळी अचूकपणाने सप्रमाण सांगणारा, त्याला वक्ता म्हणतात. वक्ता दस सहस्रेषु, 10,000त एखादा माणूस वक्ता असतो. आता याच्या पुढे सांगितलेलं आहे की दाता भवती वानवा. दाता याच्यापेक्षा दुर्मिळ आहे. दाता याच्यापेक्षा सुद्धा दुर्मिळ आहे. आणि म्हणून तर महाराज म्हणतात दाता तोची एक जाना. मला वाटतं तुकाराम महाराजांना एवढ्या जग तोची एक, पुन्हा एक शब्द, दानशूर दाता. कोण एक दानशूर दाता आहे? विटेवरी ज्याची तोची एक, पुन्हा एक शब्द, दानशूर दाता. कोण एक दानशूर दाता आहे? विटेवरी ज्याची.